95 ते 97च्या बॅचमध्ये असणारे मी सगळे दहावीचे वर्गमित्र जवळपास 25 वर्षानंतर एकत्र आलो आणि एकत्र आल्याच्या नंतर आम्ही या ठिकाणी कळंब शहरामध्ये आणि परिसरामध्ये सामाजिक उपक्रमामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये हिरिरीने भाग घेतो. यावर्षी कळंब शहरातून जाणाऱ्या सर्व दिंड्यांना आम्ही चहा, नाश्ता, वैद्यकीय सेवा आणि औषध उपचाराची सेवा दिली आहे.
संध्याकाळपासून तयार करतो. संध्याकाळी प्रत्येक ठिकाणी मंदिरात जाऊन प्रत्येक दिंडी मालकाला, महाराजांना भेटणं, त्यांच्याशी बोलणं आणि त्यांना विचारणं तुमचे किती वारकरी आहेत. मग प्रत्येक जणाला आमचं व्हिजिटिंग कार्ड ग्रुपचं देणं, त्यांना संदर्भ, त्यांचा संपर्क त्यावरती ठेवलेला आहे. आणि महाराजांना सांगून की बाबा आम्ही तुमची असे असे एक राधेश्याम मंगल कार्यालयात आम्ही तुमची सोय चहा, बिस्किट, नाश्त्याची केलेली आहे. 150 लोक आहेत, 100 लोक आहेत, 50 लोक आहेत. त्या हिशोबाने आम्ही संध्याकाळी रात्री आचार्याला सांगतो की बाबा आपले 400 लोकांची वारकऱ्याची सोय आपल्याला सकाळी नाश्त्याला करायची आहे. त्या हिशोबाने त्यांनी सकाळी अरेंजमेंट करून सर्व तयारी करून ठेवतात. त्या हिशोबाने आमचे मित्र कंपनी सगळे 5:30 वाजल्यापासून तयार असतात. त्यात डॉक्टरांची टीम असते, आमचे मित्र परिवार असतात, काही मॉर्निंग ग्रुपचे असतात. हे सर्व मित्र मिळून आम्ही आणि या ग्रुपमध्ये आमच्या प्रत्येक जणाच्या फॅमिली बी इन्व्हॉल्व आहेत. त्या पण फॅमिली सकाळी 5:30-6 वाजल्यापासून ते पण वारकऱ्यांना नाश्ता, चहा पाण्याची सोय करतात.
हा एक असा वेगळा उपक्रम आहे की वारीला जाणाऱ्या, आषाढीच्या वारीला जाणाऱ्या जे काय वारे असतात, जे काय दिंडेकरी लोक असतात, त्या लोकांना चहा आणि नाश्त्याची सोय आपण करतोय. ह्याच्या पाठीमागची भावना आमची अशी आहे की इथे येणारी प्रत्येक माऊली किंवा प्रत्येक पुरुष हा आमच्यासाठी रुक्माई आहे आणि विठ्ठल आहे. त्याची दुसरी बाजू मी अशी सांगतो की इथं वाढणारा सुद्धा विठ्ठलच आहे, म्हणजे विठ्ठलाची सेवा करणारा विठ्ठलच आहे.
जर एखाद्या वारकऱ्यांना जर जास्त जर आजार असेल त्यासाठी आम्ही ॲम्ब्युलन्सची सोय केली आहे. त्या ॲम्ब्युलन्समध्ये आम्ही इथून आवटे हॉस्पिटल असेल, ढेंगळे हॉस्पिटल असेल, जाधव हॉस्पिटल असेल, लोंढे हॉस्पिटल असेल, येथे त्यांना शिफ्ट करतो. तिथे प्राथमिक उपचार फ्रीमध्ये करतो आणि तिथून वारकऱ्यांना आम्ही पुढील मार्गासाठी प्रस्थान करतो. ह्या ग्रुपमार्फत ही जी सेवा आहे ती आतापर्यंत आम्ही 10 ते 12 हजार वारकऱ्यांना फ्रीमध्ये दिलेली आहे.
फ्रेंड्स फॉरेव्हर ग्रुप <clears throat> Kalamb तसेच इंडियन मेडिकल असोसिएशन कळंब संयुक्त विद्यमानाने पंढरपूर येथे जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी मेडिकल फॅसिलिटीची उपलब्धता करून दिलेली आहे. त्या वारकऱ्यांना इमर्जन्सी सेवा लागणार आहे, त्या वारकऱ्यांना विजय नर्सिंग होम यांच्या ॲम्ब्युलन्सद्वारे ज्या कुठल्या दवाखान्यात न्यायचं आहे तिथं इमर्जन्सी सेवा देऊन, फ्रीमध्ये सेवा देऊन पुढे पंढरपूर येथे प्रस्थान केले जाते.
या ग्रुपमध्ये बरेचसे सुशिक्षित, कोणी व्यापारी आहे, कोणी डॉक्टर आहेत, कोणी व्यावसायिक आहेत, कोणी नोकरदार आहेत, अशा सर्व मंडळींनी मिळून हे एक वारकऱ्यांची सेवा करायचं ठरवलं आणि त्यामध्ये <clears throat> हे आमचं मंगल कार्यालय, ते राधेश्याम मंगल कार्यालय, हे त्यांनी त्याच्यासाठी मागितलं. त्याला काय पैसे देतो म्हणले, मी म्हणलं पैसे वगैरे काही नको, आपल्याला हे वारकऱ्यांची सेवा करायची आहे आणि वारकऱ्याच्या सेवेमध्ये आमच्या मंगल कार्यालयाचाही काही सहभाग राहावा अशा दृष्टीने त्यांना फ्री ऑफ चार्ज दिला आहे. तर स्वतः लहान मोठे सर्व कामं स्वच्छतेपासून ते स्वयंपाक करण्यापर्यंत आणि छोट्यापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना व्यवस्थितपणे वागवतात. वारकऱ्यांना आदरानं सत्काराने या ठिकाणी व्यवसाय देतात. या दृष्टीनं हा यांचा उपक्रम फारच नोंद घेण्यासारखा आणि सुंदर अशा प्रकारचा उपक्रम या मंडळींनी या ठिकाणी केलेला आहे. परंतु या ठिकाणी एक चांगला उपयोग असा होतो, चांगला उपक्रम असा होतो की सर्व वाऱ्यांचे दर्शन आपल्याला मिळते आणि या वाऱ्यामध्ये हे सहमिलित होऊन कोणी फुगडी खेळते, कोणी आनंद घेते, कोणी परमेश्वराच्या एकरूप होण्याचा प्रयत्न करतात. हे फार चांगलं आहे.
सर्व वारकऱ्यांना, जाणाऱ्या पंढरपूरच्या वारकऱ्यांना आम्ही येथे प्राथमिक उपचार देत आहोत. प्राथमिक उपचारामध्ये आम्ही येथे सर्दी, खोकला, अंगदुखी, गुडघेदुखी, कंबरदुखी, उलटी, मळमळ ह्यासाठी उपचार करत आहेत.
परंतु ही फक्त एवढाच उपक्रम नाही, तर वर्षभर आम्ही वृक्षारोपण असेल किंवा गरजू काही विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याची मदत असेल किंवा ज्या गरजू रुग्णांना औषध उपचाराची गरज असेल, असं जशी गरज पडेल, जिथं आवश्यकता आहे त्या ठिकाणी आमच्या फ्रेंड्स फॉरेव्हरचे सदस्य हे काम करत आहेत. आम्हाला अभिमान आहे की आमच्या बॅचमधले जवळपास 60 ते 70 आम्ही वर्गमित्र आहोत आणि ते महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या शहरामध्ये हे अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात, वेल सेटल आहेत, त्यांचा एक सामाजिक दर्जा चांगला आहे. असं असताना सुद्धा ते आपला वेळातला वेळ काढून आणि जवळचे पैसे खर्च करून आम्ही ह्या सामाजिक कार्यामध्ये दिलेलीने खूप मोठ्या प्रमाणामध्ये भाग घेतो आणि इथून पुढे ही आमची अशी सेवा चालू.